संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ लागेल अशी दुर्दैवीपणे मृत्यू झालेल्या वैष्णवी हगवणे यांच्या आईवडिलांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करण्यासाठी मुंबईवरून मनसे नेत्या रीटाताई गुप्ता तसेच पिंपरी चिंचवडच्या सर्व महिला पदाधिकारी यांनी वैष्णवीच्या माहेरी जाऊन तिच्या घरच्यांची भेट घेतली. रीटाताई गुप्ता यांनी वैष्णवीच्या आईवडिलांसोबत शर्मिली ठाकरे यांचं फोनवरून बोलणं करून दिलंय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, वाकड, पुणे.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.